हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 10वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 10. अभ्यासे अपि असमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मत् अर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धिम अवाप्यसि. भाषांतर: जर तू भक्तियोगाच्या विधिविधानांचे पालन करण्यात असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरिता कर्म कर, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, अभ्यासे अपि असमर्थो असी, जर तू अशा प्रकारे अभ्यास करण्यास असमर्थ असशील, कशा प्रकारे? तर भगवंतांनी 12.9 या श्लोकात सांगितलं आहे ना, दुसऱ्या ओळीत आपण वाचलं बघा, अभ्यास योगेन ततो. तर अशा प्रकारे अभ्यास करण्यात जर तू असमर्थ असशील, पुढे भगवंत म्हणत आहेत मत कर्म परमो भव, तर तू मत कर्म माझ्यासाठी कर्म कर. दुसऱ्या ओळीत भगवंत या 10व्या श्लोकात म्हणत आहेत मत अर्थम अपि कर्माणि कुर्वन्, तर तू माझ्यासाठी कर्म केल्याने सिद्धिम अवाप्यसी, तू सिद्धी प्राप्त करशील. वैष्णवाचार्य या श्लोकाविषयी समजवतात की भगवंत म्हणतात माझ्यासाठी कर्म कर, भगवंतांसाठी कार्य केल्याचे प्रचंड फळ आपल्याला प्राप्त होतं आणि आपलं शुद्धीकरण होतं. नरसिंह पुराणातील कथा वैष्णवाचार्य सांगतात, जर एखाद्या व्यक्तीने नकळत जरी भगवंतांसाठी कर्म केले तरी ते कर्म प्रचंड लाभप्रद असते. तर आता ती कथा वाचूया. एक ब्राह्मण वाईट संगतीमुळे पतित झाला, वाईट कर्म करायला लागला.
तो मोठा दरोडेखोर बनला. एकदा त्याने 4-5 ब्राह्मण स्त्रियांचं अपहरण केलं आणि त्या सगळ्या स्त्रियांना एका जंगलातील एका जुन्या वास्तूमध्ये तो घेऊन गेला. त्याला तिथे त्या सर्व स्त्रियांचा उपभोग घ्यायचा होता. मात्र ज्या वास्तूत तो थांबला होता ते सगळं ठिकाण पालापाचोळ्यांनी भरलेलं होतं. खूप सारा तिथे अंधार सुद्धा होता. त्यावेळी त्या दरोडेखोर ब्राह्मणाने विचार केला की आधी मी ही जागा आहे ती स्वच्छ करेन, काही उजेडाची सोय होऊ शकेल तर बघेन, आणि अशा प्रकारे त्यांनी शोधाशोध सुरू केली. तेव्हा त्या ठिकाणी त्याला एक जुनी झाडू सापडली. त्याने तो सगळा भाग आहे तो झाडून अगदी स्वच्छ केला. सगळीकडे फिरताना त्याला एका कोपऱ्यामध्ये एक समई दिसली. कापूस, कापूर वगैरे सगळ्या वस्तू त्याला आढळल्या. तर त्या वस्तूंच्या सहाय्याने त्याने समईत वात, तेल सगळं लावलं, घातलं आणि दिवे लावले. आता ती जागा आहे ती प्रकाशमान झाली. तर आता जी वास्तू अंधारात होती ती प्रकाशमान झाली आहे. त्याच वेळी राजाचे सैनिक या दरोडेखोराच्या मागावर होते. त्यांना या जंगलातील जुनाट वास्तूमध्ये लांबून उजेड दिसायला लागला. ते सगळे जे सैनिक आहेत ते धावतच तिथे आले. सैनिकांनी दरोडेखोरावर हल्ला चढवला आणि हल्ल्यामध्ये तो दरोडेखोर आहे तो मरण पावला. सैनिकांनी त्या बंदिस्त स्त्रियांना सोडवलं आणि समईच्या प्रकाशात त्या सैनिकांना त्या वास्तूमधले विग्रह दिसले. कोणतं होतं ते ठिकाण? तर ते एक नरसिंह भगवंतांचं मंदिर होतं. न कळतच त्या दरोडेखोर ब्राह्मणाकडून त्या मंदिराची सफाई झाली होती. तेथे दिवा लावला गेला होता आणि भगवान नरसिंहदेवांनी त्या दरोडेखोराची ती सेवा सुद्धा स्वीकारली. मृत्यूनंतर त्या ब्राह्मणाला, दरोडेखोर ब्राह्मणाला चतुर्भुज रूप प्राप्त झालं आणि तो वैकुंठात नरसिंह भगवंतांच्या सेवेत रुजू झाला. आपण भगवंतांसाठी काही कार्य केलं तर त्याचे लाभ प्रचंड असतात. या कथेत आपण पाहिलं की त्याने भगवंतांची सेवा करण्याचा विचार सुद्धा नव्हता, पण त्याच्याकडून भगवंतांसाठी कार्य केलं गेलं तरी भगवंतांनी त्याची ती सेवा स्वीकारली आणि त्याला खूप सारं लाभ प्राप्त झाला. तर आपण जर प्रयत्नपूर्वक लक्षपूर्वक भगवंतांसाठी कार्य केलं तर त्याचा लाभ आपल्याला किती प्रचंड प्रमाणात होईल ह्याचा आपण विचार करू शकतो. तर हे समजवताना वैष्णव आचार्य म्हणतात की जरा विचार करा, दरोडेखोराची भावना चेतना अगदी दूषित होती. भगवंतांना संतुष्ट करण्याचा विचारही त्यावेळी तो दरोडेखोर करत नव्हता. तरी भगवंतांनी त्याच्याबरोबर असं आदान प्रदान केलं आणि त्याची ती सेवा स्वीकारून आपल्या धामात भगवंतांनी त्याला आपला सेवक म्हणून स्थान दिलं. तर आपण विचार करायला हवा की जर चांगल्या भावनेमध्ये, चांगल्या चेतनेमध्ये भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी जर कोणी कर्म केलं तर भगवंत किती सारे लाभ देतील ह्याचा आपण विचार करू शकतो. तर या श्लोकातला हा जो पहिल्या ओळीतला शेवटून दुसरा शब्द आहे मत्कर्म, हा मत्कर्म हा शब्द अतिशय महत्वाचा आहे. भगवंत अर्जुनाला म्हणताहेत माझ्यासाठी कर्म कर. तर हे आपण आज थोडंसं जाणून घेतलं आहे आणि उद्याच्या भागात सुद्धा या शब्दांचा आपण अर्थ आणखीन जाणून घेणार आहोत. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.